मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. माझ्यासोबत या पीडित महिला आहेत. त्यांचं चार पाच महिन्यापूर्वी त्यांच्या सोसायटीमध्ये राहणारा वॉचमॅन आहे, त्यांनी लैंगिक त्यांच्यावरती अत्याचार केले होते, लैंगिक शोषण केले होते आणि त्याच्यानंतर त्यांना धमकावून त्यांच्या मुलीला उचलून घेऊन जाणार वगैरे वगैरे किंवा तुमचे फोटो व्हायरल करणार, त्या सगळ्या गोष्टीची धमकी देऊन तो सतत त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार करत होता. आणि त्याची वाच्यता कुठे केली तर त्याच्या त्यांच्या मुलीला जीवे मारण्याची किंवा त्यांना जीवे मारण्याची धमकी देत होता. तसेच त्यांचे फोटोज वगैरे व्हायरल करण्याची धमकी देत होता. तर मग त्या शेवटीला चार पाच असे प्रकार नित्य नियमाने कमी चार पाच महिन्यांपासून घडत होते. तर शेवटी वैतागून त्या याच महिन्यामध्ये पाच तारखेला पोलीस स्टेशनमध्ये आल्या आणि त्यांनी तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवल्यानंतर त्याच्यावरती जो गुन्हा दाखल केला पाहिजे होता पोलिसांनी तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न या कलमांच्या आधारे गुन्हा दाखल करता त्यांच्या त्याच्यावरती नॉर्मल एन सी आर करून फक्त लिहून घेतला आणि त्याला त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस तुमच्यावरती अत्याचार घडले त्यावेळेस तुम्ही आलात का नाही, आत्ता येऊन काय फायदा आहे. तर त्याच्यानंतर सुद्धा तो जो वॉचमॅन होता तो वारंवार त्यांना त्रास देत होता, त्यांना धमकावत होता. शेवटी त्या कंटाळून माझ्याकडे आल्या, मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये आल्या. मग त्यांनी तक्रार केल्यानंतर आम्ही तुरंत त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही डी सी पी ऑफिसला गेलो. डी सी पी सरांची भेट घेतली आणि त्यांना घडलेला प्रकार सविस्तर सांगितला, लेखी तक्रार दिली. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी वालिव पोलीस स्टेशनला सांगण्यात आलं. वालिव पोलीस स्टेशनला आल्यानंतर आज आम्हाला वालिव पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं होतं त्या महिलेसोबत आणि बोलवल्यानंतर आज सुद्धा तेच होतं, त्यांचं म्हणणं तेच होतं की तीनशे चोपन्न लावतो. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न केले, त्यांच्यासोबत वाद झाले पोलिसांसोबत की तीनशे चोपन्न न लावता तुम्ही तीनशे शहात्तर सुद्धा त्याच्यासोबत लावा. त्याच्यानंतर शेवटीला फायनली आता त्यांनी डिसिजन घेऊन तीनशे शहात्तर सुद्धा लावलेलं आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की अशा कित्येक महिला आहेत आपल्या इकडे राहत असतात आणि त्यांच्यावरती असे अत्याचार होत असतात. एकतर लाजे खातर किंवा धमकावू धमकावल्यानंतर अशा महिला गप्प बसलेल्या असतात. तर अशा महिलांना सुद्धा मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की तुमच्यासोबत असे प्रकार किंवा तुमच्या आजूबाजूला असे प्रकार घडत असतील तर कृपया तुम्ही सगळ्यात अगोदर पोलीस स्टेशनला त्याची तक्रार द्या किंवा वेगवेगळ्या पक्षाचे पॉलिटिकल पार्टीचे ऑफिस आपल्या आजूबाजूच्या एरियात असतात, तिकडे जाऊन त्यांची भेट घ्या. तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये सगळेच लोक मदत करतील अशा प्रकारामध्ये. पण गप्प राहू नका. गप्प राहिला तर त्यावेळेस तुम्हाला लाजेखातर गप्प राहणार, पण त्याचा त्रास तुम्हाला काही दिवसानंतर, काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर होईल एवढं नक्की. त्यासाठी कृपया करून ज्यांच्यावरती असे अत्याचार होत असतील त्यांनी गप्प न राहता सगळ्यात अगोदर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.